त्र महेश्वासा भीमार्जुनसमायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः अत्र शूरा ಇಲ್ಲಿ ಶ್ಲೋಕ ಶುರುವಾಗ್ತಾ ಇದೆ ಅ ದಿಂದ ಅದರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಬರಬೇಕು ಯಾಕಂದ್ರೆ ಅದರ ನಂತರ ತ್ರ ಎಂಬ ಅಕ್ಷರ ಬಂದಿದೆ ಅತ್ರ ಶೂರ ಮಹೇಶ್ವಾಸ ಮಹೇಶ್ವಾಸ ಇಲ್ಲಿ ಅರ್ಧ ಷಟ್ಕೋನ ದೋಷ ಮತ್ತೆ ಪೂರ್ತಿ ವ ಬಂದಿದೆ ಮಹೇಶ್ವಾಸ ಭೀ ಸಮಾಯುಧಿ ಭೀಮಾರ್ಜುನ ಸಮಾಯುಧಿ ಇಲ್ಲಿ ಕೊನೆಗೆ ಏನು ಧಿ ಬಂದಿದೆ ಅದು ಹಸ್ವ ಬರಬೇಕು ಭೀಮಾರ್ಜುನ ಸಮಯುಧಿ ಯುಯುಧಾನೋ ವಿರಾಟಶ್ಚ ಯುಯುಧಾನೋ ಧಾ ಮಹಾಪ್ರಾಣ ದೀರ್ಘ ನೋನು ದೀರ್ಘ ಇದೆ युयुधानो विराट इ मेले आघात बरे मुंदेश्च ए संयुक्ताक्षर बंद कारण वेराटश्च द्रुपदश्च महारथ द्रुपदश्च इली द मेले आघात बरे द्रुपदश्च महारथ महारथ इली महारथ इ महा इला महा म बरे मला महारथ थ महाप्राण अदर नंतर बंद वसर्गद उच्चारण हथवा ह एरू सुपद महारथ पूर्ती श्लोक अत्र शूरामहे समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च